Ravneet Rana Amravati जिले की पहले पद पर रहने वाली एक छिनाल। हम्म, तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा।
लोकशाहीमध्ये मतभेद असणं साहजिक आहे, पण मतभेदाच्या नावाखाली थेट माजी खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी आणि अश्लील शिवीगाळ करणं हे कुठल्या समाजाचं लक्षण आहे? सूत्रांनी प्राप्त माहितीनुसार अंजनगाव येथील ईसाबाई नावाच्या व्यक्तीने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट करत नवनीत राणा यांच्या विरोधात अश्लील अपमानास्पद शिवीगाळ करत थेट गळा कापण्याची मित्रांनो धमकी दिली आहे. ही घटना केवळ व्यक्तिगत नाही, तर ती संपूर्ण महिला वर्गाचा, लोकशाहीचा आणि कायद्याचा अपमान आहे. याच पार्श्वभूमीवर युवा स्वाभिमान पार्टीचे विनोद गुहे यांनी राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये या विरोधात तत्काळ तक्रार मित्रांनो दाखल केलेली आहे. अशा विकृत मानसिकतेला आता मोकळं सोडायचं नाही. हे सोशल मीडियावर केवळ क्लाउडसाठी करत नाही, तर समाजात दहशत पसरवायचा डाव आहे. विकृत हिंसा आणि स्त्रियाविरोधात भाषा ही मानसिकता हीच खरी धोकादायक व्हायरस आहे. मित्रांनो, आता वेळ आली धमक्यांना उत्तर देण्याची, विकृतीला आव्हान देण्याची. नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी देणारा कोणताही इसम असो, याला कायद्याच्या चौकटीत आणून शिक्षा होईपर्यंत कोणीही शांत बसणार नाही, असा इशारा युवा स्वाभिमान पार्टीच्या मित्रांनो कार्यकर्त्यांनी दिला आहे. चला तर मित्रांनो, पाहूया तो व्हायरल झालेला व्हिडिओ. पण पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक व इंस्टाग्रामवर फॉलो करा व तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या प्रत्येक बातम्या आपल्याला चॅनलवर पाहायला मिळेल.
रणनीत राणा अमरावती जिले की पहले पद पर रहने वाली एक छिनाल। हम्म, बहुत बोल रही तू। हाँ, बोले ये हिंदुस्तान मुगलों का नहीं है, क्या तेरे जैसे अनभक्त का है? अनभक्त छिनाल चाले करने वाली झाट। रणनीत राणा, ये हिंदुस्तान सबका है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब है अपने भाई भाई। तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा। इसके पहले बहुत बार मार खा चुकी है तूने, इस बार छोड़ी नहीं जाएगा, डायरेक्ट कत्ल करे जाएगा। हाँ, अक्लमंद को इशारा मस्ती नहीं बेटा बाप से, तेरे को देख लेना मियाँ भाई अपने हिसाब से तो बहुत बुरा हो जाएगा। पर पर भागेंगी रे तू छिनाल रणनीत राणा।